हर हर महादेव. श्रावण महिना हा कधीपासून सुरू होतोय जाणून घ्या. यावर्षी किती श्रावण सोमवार पडले आहेत याविषयी आपण या व्हिडिओत माहिती घेणार आहोत. हिंदू धर्मात श्रावण महिन्याला विशेष महत्त्व आहे. हा वर्षातील सर्वात पवित्र महिना मानला जातो. श्रावणात भगवान शिव आणि माता पार्वतीची पूजा मोठ्या श्रद्धेने केली जाते. ह्या श्रावण महिन्यात दोन हजार चोवीसशी संबंधित सर्व माहिती आपण या व्हिडिओत सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. यंदाचा श्रावण महिना खूप खास आहे, कारण हा महिना भगवान शिवाच्या दिवशी म्हणजेच सोमवारपासून सुरू होत आहे. यंदाचा श्रावण महिना पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस पासून सुरू होईल आणि तीन सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी संपेल. यंदा पाच श्रावणी सोमवार येत आहेत. श्रावण सोमवार तिथी: पहिला श्रावण सोमवार पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस, दुसरा श्रावण सोमवार बारा ऑगस्ट दोन हजार चोवीस, तिसरा श्रावणी सोमवार एकोणावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस, चौथा श्रावणी सोमवार सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस, पाचवा श्रावणी सोमवार दोन सप्टेंबर दोन हजार चोवीस या दिवशी अमावस्या आहे. व्रतपूजा: या पवित्र महिन्यात भक्त भगवान शिव आणि माता पार्वतीची पूजा करतात. श्रावण महिन्यात अनेक भाविक सोमवारी उपवास करतात आणि शुद्ध मनाने भगवान शंकराची पूजा करतात. शिवचालिसा, शिवतांडव स्तोत्र आणि श्रावण महिन्यातील कथा पाठ करतात. शिवमंदिरात जाऊन शिवलिंगाला पंचामृत, दूध, दही, साखर, मध आणि तूप अर्पित करतात. शिवलिंगाला जल अर्पण करून फुले व बेलपत्र सजवतात. बेलपत्र हे भगवान शंकराला अतिशय प्रिय आहे. भगवान शंकराला मिठाई अर्पण करतात. श्रावणी सोमवारी सकाळी लवकर उठून स्नान करावे. गंगाजल आणि एखाद्या पवित्र नदीचे पाणी घरात शिंपडावे. त्यानंतर व्रताचा संकल्प करावा. श्रावण सोमवारी उपवास करावा. देवघर पूर्णपणे स्वच्छ करून पूजा करावी. नंतर एका ताम्हणात शंकराची पिंड ठेवावी. शिवलिंगावर जल आणि गाईच्या दुधाने अभिषेक करावा. महादेवाला अत्यंत प्रिय असलेली पांढरे फुलं, अक्षदा, कुंकू, बेलाचे पान, धतुरा अर्पण करावा. महादेवासमोर दिवा लावावा. पूजा करताना ओम नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यं ह्या मंत्राचा जप करावा. शिवलिंगावर त्या त्या दिवसाप्रमाणे मूठ अर्पण करावी. धान्य मूठ शिवलिंगावर उभी धरून व्हावी व आरती करून पूजाविधी संपन्न करावी. दिवसभर उपवास केल्यानंतर तुम्ही संध्याकाळी परत एकदा देवाची पूजा करून नैवेद्य दाखवून उपवास सोडू शकता.
जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, कमेंट करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटमध्ये ओम नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यं लिहायला विसरू नका. भगवान शंकर तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण करतील हीच भगवान चरणी प्रार्थना करते.